नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर तूर पिकाचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे अशा प्रकारचे शेतकरी मित्रांचे प्रश्न असतात. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपण जाणून घेऊ की तूर पिकामध्ये पूर्वनियोजन किंवा काय व्यवस्थापन केलं तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी करणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाह-, पाहणं गरजेचं आहे. तर प्रामुख्यानं तूर हे पीक सोयाबीन नंतरचे खूप महत्त्वाचे डाळवर्गीय पिकामधील एक महत्त्वाचं पीक आहे. महाराष्ट्रातलं डाळवर्गीय पिकामधील एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे खूप मोठी इकॉनॉमी या तूर पिकावरती अवलंबून आहे. गेल्या वर्षी चांगलं उत्पादन सर्व शेतकऱ्यांना मिळालं. या वर्षी सुद्धा बऱ्याच प्रमाणात तुरीचा तूर पिकाची लागवड मोठ्या क्षेत्रावर झालेली आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनी बऱ्याच नवीन नवीन वाणांची सुद्धा त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आपण मागे तो व्हिडिओ बनवला होता, त्याच व्हिडिओच्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ तूर पिकामध्ये कोणतं व्यवस्थापन केल्यास आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं तर ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम तूर पीक हे दोन हंगाम घेणारं पीक असल्यानं सुरुवातीला जे आहे तर सुरुवातीचे जे चार महिने म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तर या महिन्यामध्ये जास्त काही काळजी करण्याची गरज नाही. तूर पिकामध्ये नॉर्मल गोष्टी केल्या तरी आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन मिळतं. तर त्या अनुषंगानं खत व्यवस्थापन असेल, शेंडा कुडणे असेल किंवा वाढ व्यवस्थापन असेल, या गोष्टी त्या ठिकाणी आपण करत असतो. तर त्या ठिकाणी महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर तूर पिकामध्ये मर आणि वांज रोग हे दोन महत्त्वाचे रोग आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात आणि त्या रोगामुळे आपल्याला तीस ते सत्तर टक्क्यापर्यंत आपल्याला नुकसान झालेलं त्या ठिकाणी दिसून येतं. तर वांज मर जो रोग ह्याचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रादुर्भाव त्याचा दिसतो. वांज रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो आपल्याला. तर वांज आणि मर रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला पूर्वनियोजन खूप महत्त्वाचं असतं. आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बीज प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. आता परंतु आता त्या या ठिकाणी पेरणी झालेली आहे, तर पेरणीनंतरचं काय व्यवस्थापन असलं पाहिजे त्या मर आणि वांज रोगाच्या व्यवस्थापनासाठी आपण ते बघू. तर मर रोग हा फ्युजारियम उडम नावाच्या बुरशीमुळे आपल्याला झालेला दिसून येतो तूर पिकामध्ये आणि सर्वच पिकामध्ये आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. तर त्याचं मुख्य कारण जे असतं तर पीक फेरपालट आपण बऱ्यापैकी करत नाही. आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय तूर सोयाबीन हा आंतरपिकाचा जो पॅटर्न आहे तो हा दरवर्षी राबवला जातो आणि कंटिन्यू दहा ते पंधरा वर्षापासून आपण बघतोय की तूर आणि सोयाबीन तूर दरवर्षी त्या शेतामध्ये आपण तूर घेतोय. तर त्यामुळे काय होतं की त्या बुरशीची वाढ त्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर होते आणि त्या ठिकाणी आपल्याला त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर दिवसेंदिवस झालेला दिसून येतो. यासाठी आपल्याला रेजिस्टन्स वाण निवडणं गरजेचं आहे, म्हणजे जे प्रतिकारक्षम वाण असला ते निवडणं गरजेचं आहे. परंतु बऱ्याच वेळा काय होतं की वाण प्रतिकारक्षम असला तरी त्या पीक फेरपालट न केल्यानं आपल्याला त्याच्यावर सुद्धा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो.
तर त्यासाठी आपल्याला पहिल्या महिन्यामध्ये म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये आपण काय करू शकतो, आता आपण पेरणी झालेली आहे तर आपण त्या ठिकाणी एकच करू शकतो की जे ट्रायकोडर्मा बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक, त्याची ड्रेंचिंग आपल्याला तूर पीक तीस दिवसाचं झाल्यानंतर एकदा करायची आहे आणि परत एक साठ दिवसाचं झाल्यानंतर असे दोन वेळा दोन लिटर प्रति एकर आणि त्याच्यासोबत एक लिटर रायझोबियम अशा प्रकारे शंभर लिटर पाण्यामध्ये किंवा दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी शक्य होईल ड्रेंचिंग करायला, पंपाच्या सहाय्याने ड्रेंचिंग करा किंवा ड्रिपच्या सहाय्याने ड्रेंचिंग करा, पण त्याची आळवणी जर आपण केली तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं नियंत्रण करता येईल. जर जैविक बुरशीनाशक उपलब्ध नसेल तर आपण त्या ठिकाणी रासायनिक बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब असेल किंवा कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब असेल किंवा थायपोनेट मिथाईल या चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपण तीनशे ते पाचशे ग्रॅम शंभर ते दोनशे लिटर पाण्यामध्ये प्रति एकरासाठी किंवा दोन एकरमध्ये आपण त्याची ड्रेंचिंग करू शकता. तर अशा प्रकारे जर आपण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला त्या विल्टचं म्हणजे मर रोगाचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणता येतो. दुसरा जो रोग आहे तो वांज रोग. वांज रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं म्हणजे आपल्याला पीक फेरपालट करणं गरजेचं आहे, परंतु आता त्या ठिकाणी सोईंग झालेली आहे तर आपल्याला हा रोग प्रादुर्भाव pigeon pea sterility mosaic virus जे आहे त्याच्यामुळे याचा प्रसार होत असतो आणि इरिफॉइड माइट्स जे आहे, कोळी नावाचा जे कीटक आहे याच्या याचा सं संप्रेरक याच्या सं संक्रमणानं तो होत असतो. तर आपल्याला त्या ठिकाणी त्या माइट्सचं कंट्रोल करणं गरजेचं आहे. माइट्सचं कंट्रोल करणं गरजेसाठी आपल्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जे सिस्टमिक इन्सेक्टिसाइड आहे त्याचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो. त्यामध्ये इमिडाक्लोप्राइड असेल, प्रोपे प्रोपेनोफॉस असेल किंवा डायकोफॉल असेल किंवा इतर कोणतेही जे असतील आपल्याकडे जे उपलब्ध असेल कोणतंही एखादं कीटकनाशक आपण त्या ठिकाणी त्या माइट्सच्या प्रादुर्भावासाठी सुरुवातीच्या काळात वापरू शकता. म्हणजे जर सोयाबीनमध्ये आंतरपीक असेल तर सोयाबीनवरती जे आपण कीटकनाशक वापरतो तेच तुरीवरती वापरल्यास अडचण नाही. त्यामध्ये एखादं बुरशीनाशक आणि एखादं जे विद्राव्य घटक असलेलं खत आहे एकोणीस एकोणवीस असेल किंवा इतर, त्याचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. सुरुवातीच्या काळात जर प्रादुर्भाव आपल्याला दिसायला स्टरिलिटी मोजॅकचा तर तसे झाडं आपल्याला उपटून टाकून उपटून शेताच्या बाहेर टाकणं गरजेचं आहे किंवा पुरून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी रोखता येईल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला जे तर त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा आणि मेटॅरायझिम ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम याची ड्रेंचिंग सुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. अशा प्रकारे किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा मेटॅलॅक्झिल किंवा मँकोजेब यांची ड्रेंचिंग जर आपण केली तर त्या ठिकाणी आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव टाळता येतो. आणि जर पादु पावसाचं प्रमाण जास्त असेल तर सुरुवातीच्या काळात आपल्याला या दोन्ही रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. जर पाऊस जास्त झाला तर शक्यतो पाण्याचा निचरा होईल असे व्यवस्थापन करायचे, आपल्या शेतात पाणी तुंबून राहणार नाही. ज्या ठिकाणी तुरीचे झाडं आहेत तर त्या ठिकाणी पाणी तुंबून राहणार नाही याची व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. या गोष्टी जर आपण केल्या तर त्या ठिकाणी आपल्याला त्याचं नियंत्रण आणता येऊ शकतं. दोन वेळा ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे, पहिल्या तीस दिवसांनी एकदा आणि साठ दिवसांनी एकदा, आणि नंतर जर गरज असेल तर आपण एक पंच्याहत्तर ते नव्वद दिवसांनी सुद्धा करू शकता. या तीन ड्रेंचिंग जर आपण केल्या तर शक्यतो आपल्या तूर पिकामध्ये या मर रोगाचा प्रादुर्भाव आपण टाळू शकतो.
त्यानंतरचा जो मुद्दा आहे तूर पिकाच्या वाढीसाठी सुरुवातीच्या काळात आपण काय करणं गरजेचं आहे, तर सुरुवातीला एक महिन्यानंतर आपण जर सुरुवातीला खत पेरणी केली नसेल तर एक महिन्यानंतर आपण जर तूर पीक आंतरपीक असेल किंवा मोकळा असेल तर त्या ठिकाणी डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर करणं गरजेचं आहे. एकरी पंचवीस किलो जरी आपण वापरलं तरी ते खूप होतं. पंचवीस ते तीस किलो आपण खत देऊ शकता डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस. त्याच्यानंतर त्याच्यासोबत जर आपल्याला वाटलं की तूर पिकाची वाढ कमी आहे तर आपण एखादा एकोणावीस एकोणावीस आणि अमिनो ॲसिडचे फवारणी त्या ठिकाणी करू शकता जर वाढ कमी असेल तर. जर समजा पीक काही ठिकाणी काय होतं की तणनाशक वापरल्यामुळे तूर पीक पिवळं पडतं किंवा वाढ खुंटलेली असते, त्या ठिकाणी एकोणावीस एकोणावीस शंभर ग्रॅम ॲम अमिनो ॲसिड तीस मिली आणि एखादं कीटकनाशक आणि बुरशीनाशक अशी जर आपण फवारणी केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याची वाढ झालेली चांगली वाढ करता येईल. त्याच्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो वाढ व्यवस्थापनाच्या दृष्टीनं तर तो म्हणजे शेंडा खुडणी. तर तूर पिकामध्ये शेंडा खुडणीचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झालेला आपल्याला मागील काळामध्ये दिसून आलेला आहे. तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की शेत शेंडा खुडणी किती वेळा आणि कोणत्या वेळेस करावी. तर याच्यामध्ये काय आहे, तूर पिकामध्ये लवकर येणारे, उशीर येणारे आणि मध्यम कालावधीत येणारे असे तीन प्रकारचे वाण आपण घेत असतो. तर शेंडा खुडणी सुद्धा या वाणाच्या प्रकारानुसार आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर लवकर येणारा वाण असेल तर एकदा शेंडा खुडणी करायची आहे आपल्याला, ती की पासष्ट ते सत्तर दिवसाच्या दरम्यान. त्यानंतर जर मध्यम कालावधीत येणारे वाण असतील तर आपण त्या ठिकाणी दोन वेळा शेंडा खुडणी करू शकता. त्यामध्ये पस्तीस ते पंचेचाळीस दिवसांना एकदा आणि पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांनी एकदा अशी दोन वेळा आपण त्या ठिकाणी शेंडा खुडणी करू शकता. त्यानंतर उशिरा येणारे वाण असेल तर आपण त्यावेळेस त्या ठिकाणी तीन वेळा शेंडा खुडणी करू शकतो. त्यामध्ये पस्तीस ते चाळीस दिवस असेल, पाच पासष्ट ते सत्तर दिवस आणि पंच्याऐंशी ते नव्वद दिवस या दरम्यान तीन वेळा जरी आपण शेंडा खुडणी करली तर उशिरा येणाऱ्या वाणामध्ये काही अडचण नाही. जर आपल्या तूर पिकाची वाढ जास्त प्रमाणात असेल आपण तीन दोन तीन वेळा शेंडा खुडणी करू शकता. वाढ कमी प्रमाणात असेल तर एकच वेळा शेंडा खुडणी करायची. लाव लवकर येणारा वाण असेल तर एकदा करायची आणि उशिरा येणारा वाण असेल तर दोन ते तीन वेळा करायची. अशा प्रकारे जर आपण शेंडा खुडणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे तूर पिकाला फांद्या आलेल्या दिसतात आणि चांगली उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. शेंडा खुडणी करताना आपल्याला जास्त मोठा शेंडा खोडायचा नाही, तर आपल्याला फक्त दो एक ते दोन इंच म्हणजे पाच सेंटीमीटर पर्यंतच एवढा शेंडा आपल्याला फोडायचा आहे. तीन ते पाच सेंटीमीटरचा. जास्त शेतकरी आपण बघतो की एक एक इथपर्यंत म्हणजे एक एक फुटापर्यंत शेंडे खुडणी करतात, तर तशी शेंडे खुडणी करायची आणि शेंडा आपल्याला एकदम टीप म्हणजे एक एक ते दोन कांड्या इतका भाग आपल्याला वरचा जो कवळा भाग आहे तो कट करायचा आहे. हातानं कट करू शकता तुम्ही, हातानं शक्यतो हातानं शेंडा खुडणी करा, मशीनच्या साहाय्याने शेंडा खुडणी करण्यास ती चांगली होत नाही. तर आपण हातानं शेंडे खुडणी आणि शेंडा खुडणी केल्यानंतर एखादं बुरशीनाशक आपण फवारणी करू शकता, तशी काही आवश्यकता नाही, पण गरज वाटल्यास आपण त्या ठिकाणी सोयाबीनचा स्प्रे करत असाल तर तो कंटिन्यू करू शकता. अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी जर केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो.
त्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, साठ दिवसांनी परत एकदा आपल्याला म्हणजे ज्यावेळेस तूर पीक जर आंतरपीक असेल आपलं तर ज्यावेळेस सोयाबीन पिवळी पडायला लागते आणि पाऊस असतो बऱ्यापैकी, म्हणजे आपला जो सप्टेंबरचा महिना आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस असतो, त्याच वेळेस आपल्याला काय करायचं आहे की पुन्हा एकदा खत द्यायचं आहे. त्यामध्ये डी ए पी किंवा दहा सव्वीस सव्वीस पंचवीस ते तीस किलो आणि त्यामध्ये आपण झिंक सल्फेट किंवा मॅग्नेशियम सल्फेटचा पाच ते पाच ते दहा किलो वापर करू शकता. त्यावेळेस आपण जर हे वापर केला तर त्या काय होतं की आपल्याला सोयाबीन पीक पिवळं पडल्यानंतर लगेच सोया तूर पिकाची वाढ होणं गरजेचं असते आणि त्या ठिकाणी आपण त्या पद्धतीने जर खत दिलं तर त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्यावेळेस सुद्धा आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि ट्रायकोडर्मा किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा ट्रायकोडर्माचं ड्रेंचिंग केल्यास फायदा होतो. त्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, सोयाबीन काढणीनंतर आपण बऱ्याच वेळा काय करतो की त्यामध्ये आंतरमशागत करतो आणि एकदम सोयाबीन तूर पिकाच्या झाडाच्या खेटून ती मशागत करतो, म्हणजे जवळून करतो. त्यामुळे काय होते, तूर पिकाचे मुळं मोठ्या प्रमाणात तुटतात, त्यामुळे तूर पिकाची वाढ खुंटते. तर आपल्याला आंतरमशागत शक्यतो टाळायची आहे. जर करायचीच असेल तर आपण दोन ते तीन फूट अंतर सोडून आतमध्ये आंतरमशागत करणं गरजेचं आहे. तूर पिकाच्या खोडापासून दोन ते तीन फूट अंतर सोडून आतमध्ये मशागत करून नंतर पाणी देणं गरजेचं आहे. शक्यतो तुम्ही सोयाबीन काढल्यानंतर आंतरमशागत नाही केली तरी चालेल, आपण त्या ठिकाणी ड्रीप टाकू शकता किंवा डायरेक्ट पाणी देऊ शकता. शक्यतो स्प्रिंकलरनं पाणी देणं आपल्याला त्या ठिकाणी टाळायचं आहे. मोकळं पाणी किंवा ड्रीपच्या साहाय्याने पाणी देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर तूर पिकामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकतं. आणि ज्या नंतर फुलावस्थेच्या जो नंतरचा पार्ट आहे ज्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव असतो किंवा इतर रोगांचा प्रादुर्भाव असतो, त्याच्या नियंत्रणासाठी आपण दुसरा व्हिडिओ नक्कीच बनवू. तोपर्यंत आपण दुसऱ्या गोष्टीवरती सुद्धा आपण एखादा व्हिडिओ बनवू आणि ह्या गोष्टी आपण जर सुरुवातीच्या काळामध्ये फॉलो केल्या तर नक्कीच आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. आपल्या नवीन नवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.